हिवाळा येतोय, थंडगार हवेचा आनंद घ्यायचाय? मग चला माथेरानला. माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्ग, मजा आणि रिलॅक्सेशन सगळं एकाच ठिकाणी. सर्वात बेस्ट व्हेज आणि जैन food, swimming pool, rain dance सोबत धम्माल एंटरटेनमेंट, जंगल सफारी, कॅम्प फायर आणि नाईट ट्रेक सारखं non stop thrill. Hotel Preeti, Matheran. बुकिंगसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय माथेरान नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने. नगरपालिकेच्या निवडणुकीनिमित्ताने आपली सत्ता यावी याच दृष्टीने आमदार महेंद्र थोरवे प्रयत्न करताना दिसून येते. त्यांना भेटण्यासाठी खास माथेरानवरून मनोज खेडकर आणि चंद्रकांत चौधरी आमदार महेंद्र थोरवेंना भेटायला आले होते. तब्बल 2 ते 1.5 तास त्यांच्यासोबत चर्चा करण्यात आली. 1 तास होऊन चर्चा करण्यात आली होती. त्यामुळे त्या चर्चेमध्ये जर अनेक महत्त्वपूर्ण काही घडलं का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र चंद्रकांत चौधरी म्हणतायत की जे काही पक्ष निर्णय घेईल महेंद्र थोरवे तो मला मान्य आहे, असे त्यांची भूमिका दिसून येत आहे. जो काही उमेदवार असेल, जो काही नगराध्यक्ष पदाचे आमदार निर्णय घेतील, मात्र मी पक्ष सोडणार नाही असं म्हटलं असलं तरी आगामी काळामध्ये कोण नगराध्यक्ष पदाचा उमेदवार, कुणाला कशा पद्धतीने राजकारण केलं जातं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तिकडे उबाठा आणि अजित पवार गटाने अजय सावंत यांचे जे आहे ती त्यांच्या नावाचा विचार सुरू झालेला आहे. त्यामुळे आपण जर असंच बघितलं, मूळ मुद्दा असा आहे की मग माथेरान नगरपालिकेमध्ये आपली सत्ता यावी याच दृष्टीने आमदार महेंद्र थोरवे मॅरेथॉन बैठक घेताना दिसून आहे. त्यामुळे या तिघांमध्ये काय चर्चा आली, कुणाच्या नावाचा विचार सुरू झाला, मग राजकीय खेळी काय करायची, मग सावंतांना धक्का काय द्यायचा, मग काय गेम खेळायचा, भाजपला घ्यायचं का का भाजपला बाहेर ठेवायचं का, हे सगळे प्रश्न पडलेले आहेत. आगामी काळामध्ये त्याची उत्तरं मिळतील. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.